पाय, जर का तुला पीक विमा भरायचा आहे तर तुला सोईंग सर्टिफिकेट लागते, म्हणजे पीक पेराबाबत स्वयंघोषणापत्र लागते. ते प्रत्येक वर्षीचं अलग अलग राहते आणि प्रत्येक सीझनचं अलग अलग बनवतो आपण, कारण की याच्यावर खरीप लिहून राहते आणि वर्ष लिहून राहते, किंवा इथं रब्बी लिहून राहते आणि इथं वर्ष लिहून राहते. तर तुला ज्या वर्षीचं स्वयंघोषणापत्र पाहिजे ते तू कमेंटमध्ये सांगून दे, त्या वर्षी तुला स्वयंघोषणापत्र भेटून जाईल. त्याची लिंक मी देऊन देईन, डाउनलोड कसं करावं लागते, काय करावं लागते. त्यासोबतच 2-4 वर्षाचे स्वयंघोषणापत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवून देतो, जेणेकरून तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. तसं ते या फॉर्मवर काही असं जास्त डिटेल नाही आहे. तुमचं नाव, गाव, मौजा, सातबारा नंबर, खसरा नंबर, गट क्रमांक असंच माहिती आहे, तर ते पूर्ण भरून टाका. त्यासोबतच खाली इथं तुमच्या पिकाची माहिती लिहून टाकायची आहे आणि इथं खाली साईन करून टाकायचे आहे, बस, बाकी जास्त काही नाही राहत. आणि त्यासोबतच जर तुम्हाला हे पीक पेरा कसं भरायचा आहे याच्यावर व्हिडिओ पाहिजे तर तुम्ही एक सेपरेट कमेंटमध्ये लिहून टाका, मी सांगून देईन तुम्हाला कसं कसं आहे, त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ येऊन जाईल. आणि जर का तुम्हाला पीक विमा घरीच भरायचा आहे तर तो कसा भरायचा तो इथं व्हिडिओमध्ये भेटून जाईल तुम्हाला. त्यासोबतच पीक विमा भरताना तुम्हाला कोणती पण समस्या असेल तर त्या तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता, त्याचं सोल्युशन तुम्हाला भेटून जाईल. आणि त्यासोबतच जर तुमचं सामायिक क्षेत्र आहे, म्हणजे तुमच्या सातबारामध्ये तुमच्या बहिणीचं किंवा लय सारे नाव आहे, तर त्याच्यासाठी एक अलग फॉर्म येतो, तो पण तुम्हाला ह्याच जो पीक पेराचा फॉर्म आहे याच्यासोबत तुम्हाला अटॅच करून लावायचा. म्हणजे 2 पेजाचं PDF बनवा, नाही ते एकाच पेजामध्ये दोन्ही असं स्कॅन करून टाका आणि ते अपलोड करावं लागते. आणि त्याच्यावर काही नाही राहत, त्याच्यावर फक्त तुम्हाला साईन घ्यायला लागते बहिणीचे किंवा जे कोणचे नाव आहे त्याचे, आणि एका नावावर तुम्हाला जे आहे पीक विमा काढून टाकावं लागते. त्याचा फॉर्म पण तुम्हाला देऊन देईन, कमेंटमध्ये सांगून द्या तुम्ही.